नमस्कार, मी आत्ता साष्ट पिंपळगावमध्ये आहे. काय परिस्थिती आहे मामा?
तर हे काय पूर आलेला, आता लोक हलविण्याचं काम सुरू आहे.
इकडं सगळं गावात पाणी शिरलंय, लोक आता सुरक्षित ठिकाणी चालले.
वस्ती नाल्यावरती सगळे लोक आता रोडला.
बर, हे सगळं बघितलं पाठीमागं तर हे सगळं तलावाचं स्वरूप आलंय. हे गावा शेजारची जमीन आहे आणि गाव पूर्णपणे पाण्यात गेलंय.
गावच आहे ना हे, तर गावच आहे ना, घर ते सगळे आहेत ना.
इथपर्यंत घर आहे इथं.
हा, हे काय घरच दिसते ना.
बरं, आता काय पर्याय काय केलाय?
का आता हे लोक काढायचं काम केलंय फक्त लोकांनी बाहेर वाचायचं.
बाहेर काढायचे.
हा,
आता घरं वगैरे सोडून सगळे बाहेर निघायला लागलेत.
घर सोडून तर पळाले ना सगळे, आता काय करणार आहे?
हम्म हम्म इकडं
पाणी
रात्रीपासून बाहेर येतो आम्ही, बाहेर रात्रीपासून बाहेर येतो.
रात्रीपासून घर, रात्रीपासून घर.
हा, रात्री आम्ही काल चार वाजता आमच्या घरातलं काही थोडंफार अं, खायचं धान्य काढलं
एक दोन वाजल्यापासून बाहेर काढण्याचं काम सुरू आहे.
हा हा
आणि बाकीचं समजा हे हे ना तसंच हे माल बिल तसेच राहिले काही थोडे.
लेकर बाळ गुरं ढोरं सगळे
तसंच आहे.
हा, जनावर बाहेर काढले, शेळ्या बिळ्या रिक्षात भरून काढल्या बऱ्याच जण शेळ्या, तरी एक जणाचा बैल मेला तिथं, तिथं का काढता वेळेस
बरं, जनावरं वगैरे सुरक्षित ठिकाणी. अच्छा, हा हा हा
पाण्यात येऊन मेला ते
मेला.
अच्छा, पाण्यात.
पाण्यात.
तर ही भयानक परिस्थिती आपण पाहतोय महाराष्ट्र प्राईमच्या माध्यमातून. या ठिकाणी बघू शकता, प्रत्येकाला आता स्वतःचा जीव वाचवणं या ठिकाणी गरजेचं आहे. त्यामुळं सगळेजण घर सोडून, आपला संसार सोडून आता रस्त्यावरती आलेले आहेत आणि प्रत्येकजण सुरक्षित ठिकाणाकडे जातोय. इकडं पुढं आप तुम्ही जर एक वस्ती बघितली, ही समोर एक वस्ती आहे आणि हा समोरचा जो दिसतो तो रोड आहे, त्या पोलच्या बाजूने जे दिसतंय ते रोड आहे. आणि या ठिकाणी बघू शकता तुम्ही, हे लोक सगळे आता गावातून बाहेर पडलेले आहेत आणि पूर्ण साष्ट पिंपळगावला पाण्याने वेढा घातलेला आहे. भयानक परिस्थिती. मामा कुठले तुम्ही? बर, काय कसं आहे पाणी? लय पाणी आलंय भरपूर. तर बघू शकता हे सगळे लोक चालले तर पाण्यातून. भयानक भयानक वास्तव आहे हे. परिस्थिती खूप गंभीर होत चाललेली आहे आणि या पूरग्रस्तांना आता एक मदतीचा हात देणं खूप गरजेचं आहे. इथून दीड किलोमीटर अंतरावर नदी आहे आणि ह्या नदीतलं सगळं पाणी ह्या गावामध्ये घुसलंय. आणि इकडे बघा, ती पलीकडे वस्ती आहे, संपर्क तुटलेला आहे, ती वस्ती पाण्यामध्ये गेली आहे. ही भयानक अशी परिस्थिती आपण पाहतोय महाराष्ट्र प्राईमच्या माध्यमातून. सगळ्यांनी हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. पुढे देखील एक वस्ती आहे, ती वस्ती देखील पाण्यामध्ये गेलेली आहे. पूर्ण परिस्थिती या ठिकाणी गंभीर अशी झालेली आहे. प्रत्येक शेतामध्ये पाणी दिसतंय सगळीकडं. इथून दीड किलोमीटर अंतरावर नदी आहे आणि इथपर्यंत शेतामध्ये पाणी, लोकांच्या वस्तीवर पाणी आहे, घराघरामध्ये पाणी शिरलेलं आहे. सगळ्यांनी हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि साष्ट पिंपळगाव या गावाला काय मदत करता येईल ती मदत लवकरात लवकर या ठिकाणी सरकारने दिली पाहिजे. तात्काळ प्रशासनाने या ठिकाणी लोकांचं स्थलांतर करणं खूप गरजेचं आहे, कारण या लोकांचे जीव वाचवणं, या लोकांची शेती वाचवणं खूप गरजेचं आहे, अन्नधान्य वाचवणं गरजेचं आहे, मुख्य जनावरं जे आहेत, प्राणी आहेत, त्यांना देखील वाचवणं खूप गरजेचं आहे. आपण महाराष्ट्र प्राईमच्या माध्यमातून सर्व ही परिस्थिती दाखवतोय. सगळ्यांनी हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि नेमका काय उपाययोजना करता येतील हे देखील कमेंटमध्ये कळवा.